गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म. दुहेरी शर्करा करणाऱ्या बंधूंसाठी समर्पित आहे. आज कार्यक्रमाचा योग इतका मोठा आहे की आज तुम्हा सगळ्यांचा सत्कार करण्यासाठी आज माझ्यासोबत माझे गुरुवर्य Doctor S.V. Ranade, निवृत्त प्राध्यापक, Walchand College of Engineering Sangli, जिथं मला इंजिनिअरिंग त्यांनी पर्यावरण आणि सिव्हिल इंजिनिअरिंग शिकवलं ते, त्याचबरोबर त्यांचे सहकारी डॉक्टर यशवंत तोरो, ते पण न्यू इंग्लंड कॉलेजला प्राध्यापक होते. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे ट्रस्टी कतरगौड साहेब, campus director Arun Gaikwad sir, डिप्लोमाचे प्राचार्य S N Kulkarni sir, Dnyandeep Infotech च्या सौ देवयानी, डॉक्टर देवयानी कुलकर्णी, वृंदा कुलकर्णी, त्यांचे सर्व सहकारी, विविध स्कूल आणि महाविद्यालयातून ज्यांनी गौरवास्पदच काम केलं आहे असे हे माझे उपस्थित शिक्षक बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे शिक्षकाचा रोल हा पिढी घडवण्यात, पर्यायानं देश घडवण्यात अतिशय मोलाचा आहे. परंतु ज्या प्रमाणात शिक्षक काम करतो आणि ज्या प्रमाणात शिक्षकाचं काम आहे, ही एक अदृश्य शक्ती आहे आणि त्यामुळे समाजात म्हणावं तेवढं आजही शिक्षकांना कमीत कमी भारतात तरी सन्मान नाही याची खंत आजही मनात आहे. मी स्वतः पण एक शिक्षक म्हणून काम केलंय पस्तीस वर्ष. त्यामुळं खरं म्हणजे शिक्षक आज भारत महासत्ता करायचं म्हणतो, कोण करणार आहे महासत्ता? येणारी तरुण पिढी, तरुण पिढीला ओळख देणार कोण आहे? तर माझे शिक्षक बंधू. त्यांचं कॅपॅसिटी बिल्डिंग असेल, कौशल्य विकास असेल, ज्ञान असेल, वेगळ्या क्षेत्रातलं तंत्रज्ञान असेल, हे देणार आहे कोण? हे सगळं स्कूल पासून.